नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात या CET सेलचा MBBS BDSसाठीचा सेकंड राऊंडला सुरुवात होते आहे. तत्पूर्वी एक बातमी येत आहे आणि चर्चासुद्धा घडत आहेत की महाराष्ट्र राज्यामध्ये नव्याने येऊ घातलेल्या 8 मेडिकल कॉलेजेसचा जो काही समावेश आहे तो नेमका कधी होणार आहे. त्याचबरोबर NMCकडे महाराष्ट्र शासनाने पहिल्यांदा जेव्हा अपील केलेली होती या 8 कॉलेजेस संदर्भात, त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्यामुळे NMCने ती परवानगी नाकारलेली होती. आता द्वितीय अपीलसुद्धा करण्यात आलेली आहे. नेमक्या या 8 मेडिकल कॉलेजेसचं सध्याचं स्टेटस काय आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर जालना वैद्यकीय महाविद्यालयाचे जे डीन आहेत त्यांचं या संदर्भातलं काय म्हणणं आहे याच्याविषयीची एक बातमी एका वृत्तपत्रामध्ये छापून आलेली आहे, त्याचासुद्धा संदर्भ आपण आजच्या व्हिडिओला घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करतोय. तत्पूर्वी आपण पाहूयात की सेकंड राऊंडचं शेड्यूल कशा प्रकारे असणार आहे. महाराष्ट्र CET cell MBBS BDS second राऊंडचं schedule कशा प्रकारे असणार आहे ते थोडक्यात पाहूयात. Last date to resign round 1 seat, म्हणजेच राऊंड 1मध्ये एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालेलं आहे आणि ते आता सोडायचं आहे, त्याला ती सीट नको आहे, तर असा विद्यार्थी कॉलेजला जाऊन रिझाईन करू शकतो. रिझाईन करण्याची लास्ट डेट आहे 25/9/2024. या डेटपर्यंत जाऊन विद्यार्थी रिझाईन करू शकतो. आता हे रिझाईन कशासाठी दिलेलं आहे? दरम्यान MCCचा ऑल इंडिया कोट्याचा MBBS BDSचा एक राऊंड सेकंड राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं असू शकतं आणि विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्यातलं कॉलेज घ्यायचं आहे, स्टेट कोट्यामधलं कॉलेज त्याला नको असेल तर असा विद्यार्थी तिथे जाऊन रिझाईन करू शकतो आणि रिझाईन करण्याची लास्ट डेट आहे 25/9/2024. ज्या विद्यार्थ्याला स्टेट कोट्यामध्ये पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं आहे त्यांनी तिथे ॲडमिशन केलेलं आहे किंवा तिथे होल्ड केलेलं आहे, परंतु त्यांना स्टेट कोट्यामध्येच प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे, स्टेटमधलं आपलं जे कॉलेज आहे ते तसंच ठेवायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना कोणतीही प्रक्रिया करण्याची गरज नाही. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये MCCच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे आणि स्टेट सोडून MCCमध्ये त्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, MCCच्या प्रवेश प्रक्रियेमधून मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि स्टेटचं कॉलेज रिझाईन करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठीची ही डेट आहे. त्याच्यानंतर सीट मॅट्रिक्स जे आहे ते 26/9/2024 रोजी डिक्लेअर होणार आहे आणि चॉईस फिलिंग किंवा प्रेफरन्स फिलिंग ज्याला आपण म्हणतो 27/9 ते 29/9 या कालावधीमध्ये विद्यार्थी आपले चॉईस फिलिंग भरू शकतात. सेकंड राऊंडचा रिझल्ट जो आहे तो 30/9 रोजी डिक्लेअर होणार आहे आणि रिझल्ट लागल्यानंतर जॉईनिंग आणि रिपोर्टिंगसाठी 1/10/2024 ते 4/10/2024 अशा प्रकारचा कालावधी CET सेलनी दिलेला आहे. या दरम्यान सेकंड राऊंडलाच नव्याने येणारे MBBS college येऊ शकतात का याविषयी थोड्याशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत, परंतु एक बातमी आहे, त्या बातमीच्या आधारावर आपण असं सांगू शकतो की सेकंड राऊंडला MBBSचे जे काही नवीन कॉलेजेस आहेत ते येण्याची शक्यता थोडीशी कमी आहे.
थर्ड राऊंडला त्याचा समावेश होऊ शकतो. लोकमतमध्ये आलेली ही बातमी आहे. बातमीचं शीर्षक जे त्यांनी दिलेलं आहे ते शीर्षक अशा प्रकारचं आहे, यावर्षी कमी शुल्कात घडतील 800 डॉक्टर. आणि या संदर्भातली ही बातमी आहे. आणि ही आहेत नवीन 8 शासकीय वैद्यकीय महाविद्यालय. कोणकोणती आहेत? जालना शहरामध्ये, त्याचबरोबर भंडारा, हिंगोली, बुलढाणा, गडचिरोली, अमरावती, अंबरनाथ, वाशिम असे 100-100 सीटचे हे कॉलेजेस आहेत. या संदर्भातली ही बातमी आहे. ही कॉलेजेस कधी येऊ शकतात? तर याच वर्षी प्रवेश प्रक्रियेसाठी तयारी, त्रुटी निघाली तर खाजगीचा सुद्धा पर्याय महाराष्ट्र शासनाकडून त्या ठिकाणी विचारात घेतला जात आहे. जास्तीत जास्त कॉलेजेस याच वर्षी समाविष्ट व्हावेत यासाठी सुद्धा शासन पातळीवर प्रयत्न चालू आहेत. आता 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रियेसाठी प्रयत्न सुरू आहेत. आगामी 15 दिवसात कोणत्याही त्रुटी निघाल्या नाही तर प्रवेश प्रक्रियेचा मार्ग मोकळा होईल आणि कमीत कमी शुल्कामध्ये 800 भावी डॉक्टर घडतील. प्रवेश प्रक्रियेत अडचण आली तर विद्यार्थ्यांना लाखो रुपये मोजून खाजगी वैद्यकीय महाविद्यालयाचा रस्ता धरावा लागेल. नव्या 8 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांसाठी उसनवारी तत्वावर राज्यभरातील जवळपास 62 सहयोगी सहाय्यक प्राध्यापकांची सेवा वर्ग करण्यात आलेली आहे. म्हणजेच आत्ता चालू जे MBBS government colleges आहेत इथल्या प्राध्यापकांना तिकडे वर्ग करून त्या ठिकाणी प्राध्यापकांची जी काही कमी आहे ती भरून काढण्यासाठी महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतं. बऱ्याचशा ज्या रेप्युटेड MBBS college आहेत गव्हर्नमेंट, इथले प्राध्यापक तिकडे वर्ग करून त्या ठिकाणी प्राध्यापकांची जी काही कमी होती, त्यांची जी काही त्रुटी होती ते दूर करण्याचा प्रयत्न आता चालू आहे. आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की तिसऱ्या राऊंडपर्यंत प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यासाठी शासनाकडून प्रयत्न सुरू आहे. डॉक्टर रुजू होताच प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी दिलेलं आहे की MBBS BDSचा महाराष्ट्र CET सेलचा जो काही तिसरा राऊंड आहे त्याच्यामध्ये हे कॉलेजेस येण्याची शक्यता आहे असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आता या संदर्भात डॉक्टर सुधीर चौधरी, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना, म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालन्याचे जे काही डीन आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे ते पाहूया. जालना येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने म्हणजेच NMC ने नमूद केलेल्या बाबींची पूर्तता करण्यात आलेली आहे. अंबड रस्त्यावरील गणेशनगर येथील 26 एकर जागेवर इमारतीच्या बांधकामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली. लवकरच बांधकाम सुरू होईल. जिल्हा रुग्णालयासोबत सामंजस्य करार झाला असून MBBSच्या विद्यार्थ्यांना येथे चिकित्सालयीन प्रशिक्षण देण्यात येईल. विद्यार्थ्यांचे वर्ग सुरू होण्यासाठी इमारत भाड्याने घेण्यात आलेली आहे. चालू शैक्षणिक वर्षात मान्यता मिळवण्यासाठी केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाकडे द्वितीय अपील, म्हणजेच पहिली जेव्हा अपील महाराष्ट्र शासनाने केलेली होती NMCकडे, त्यावेळेस काही त्रुटी काढून कॉलेजेसच्या परवानगी नाकारण्यात आलेल्या होत्या. आता द्वितीय अपीलसुद्धा करण्यात आलेली आहे आणि तिसऱ्या राऊंडपर्यंत कॉलेजेस येतील यासाठी महाराष्ट्र शासन शासन पातळीवर मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळेल. दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज येण्याची शक्यता आहे का, तर ती शक्यता फार कमी आहे, कारण दुसऱ्या राऊंडचे डेट्स अगदी जवळ आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की तिसऱ्या राऊंडपर्यंत कॉलेजेस येतील. त्याचबरोबर 15 दिवसाचा कालावधीसुद्धा लागणार असल्याचं सुद्धा या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजेच सेकंड राऊंडला कॉलेजेस येण्याची शक्यता कमी आहे. तिसऱ्या राऊंडला आपल्याला 8 नाही तर याच्यापैकी एकात दोन कॉलेजेस जरी आले तरी विद्यार्थ्यांचा कट ऑफ कमी होण्यास त्या ठिकाणी मदत होणार आहे. या संदर्भातले जे काही अपडेट्स आहेत वेळोवेळी आपण विद्यार्थ्यांना या चॅनलमार्फत देणारच आहोत. त्यामुळे श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.